नमस्कार मंडळी, ढाबा स्टाईलचा हा पहाडी बैंगन मसाला बैंगनमध्ये माझी ही सर्वात फेवरेट रेसिपी आहे आणि तुमचीसुद्धा ती फेवरेट होईल. एकदा तुम्ही या पद्धतीनं करून तर पहा. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं आपण मध्यम आकाराची आणि थोडी जांभळी वांगी जी आहेत तर ती आपण घेतलेत आणि त्याला आपल्याला या प्रकारे असे उभे आणि आडवे छेद द्यायचेत की जसे आपण नेहमी देतो. वांगी इथे अगदी काटेरी वांगी जरी गावरान भेटली तरी चालतील, परंतु खूप छोटी वांगी असतील तर थोडासा त्याला कडवटपणा असतो, त्यामुळं मध्यम आकाराची वांगी आपल्याला घ्यायची आहेत. आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपण एकदा दोनदा चांगले स्वच्छ एकदा त्याला धुवून घेऊया आणि वांगी आपल्याला धुवून स्वच्छ करून बाजूला ठेवून द्यायचे आहेत पाणी टाकून. आता हा पहाडी बैंगन मसाला बनवण्यासाठी आपण इथे 2 कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी काळसर रंगावरती आपल्याला भाजून आपण घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण कढईमध्ये साधारण 3 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ इथे आपण अगदी थोड्याशा तेलात किंवा अगदी तशीही भाजली तरी चालेल. त्यानंतर शेंगदाणे इथे घेतलेत आपण साधारण 1 वाटी. तर शेंगदाण्याचं प्रमाण इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर कांदे आपले इथे आता अगदी भाजत आले आहेत आणि शेंगदाणे देखील आपण तेल न टाकता इथं भाजून घेतले आहेत. आता कांदे एकदा भाजून घेतल्यानंतर आपल्याला इथं खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. तर साधारण एक 25 ते 30 ग्रॅम 2 मोठे तुकडे आपण इथे भाजून घेतले आहेत. आता अगोदर हरभऱ्याच्या डाळीचे आपल्याला बारीक पूड करून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपण जे 2 कांदे आत्ता भाजले तर कांदे टाकूया आणि खोबरं आपण जे भाजून घेतले तर बारीक त्याचे मी काप करून घेतलेत की जेणेकरून मिक्सरमध्ये ते व्यवस्थित बारीक व्हावं. आणि गरज पडल्यास थोडंसं पाणी टाका, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाका आणि याची अशी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता यामध्ये हा पहाडी काळा मसाला याची रेसिपी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, यानंतर जिरा पावडर, यानंतर इथे आपण धना पावडर आणि कांदा लसूण मसाला देखील आपल्याला साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून यामध्ये टाकायचा आहे. तर हा पहाडी काळा मसाला समजा जर नसेलच तर तुम्ही साधा आपला घरगुती काळा मसाला टाकला तरी चालेल. आणि थोडंसं मीठ ॲड करून आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेऊया आणि आपला हा हे वाटण आपलं इथं तयार झालं आहे. आता यानंतर त्याच भांड्यामध्ये जे शेंगदाणे आपण आत्ता भाजून घेतलेले होते तर आपल्याला थोडेसे जाडसर या प्रकारे क्रश करून घ्यायचे आहेत. आणि हा कूट एकदम बारीक नको आहे, तर थोडं थोडं असे ग्रॅन्युल्स त्यामध्ये राहायला हवेत. आणि अगदी थोडंसं तेल टाकून आणि थोडंसं मीठ ॲड करून आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, तेल त्याला लागायला हवं. हा कूट आपण डायरेक्टली वांग्यामध्ये भरणार आहोत.
तर थोडंसं मीठ देखील त्यामध्ये ॲड करूया. तर हा पहाडी बैंगन मसाला कित्येक ढाब्यांवरती देखील आता हा बनवला जातो आणि याची टेस्ट ॲक्च्युअली जो पहाडी मसाला आहे तर हा जो काळा मसाला आहे तर त्यामध्ये त्याची टेस्ट आहेच. आणि या प्रकारे सर्व वांग्यांमध्ये आपल्याला हा कूट व्यवस्थित भरून घ्यायचा आहे या प्रकारे. तर पहाडी बैंगन मसाला बनवताना अजून एक गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आणि ती म्हणजे याचा जो मसाला आहे तो जेव्हा आपण तेलामध्ये त्याला फ्राय करणार तर परतताना थोडासा वेळ जाईल, परंतु जितका अधिक मंद आचेवर आपण त्याला परतून घेऊ तितकीच त्याची टेस्ट वाढत असते. त्यानंतर इथे आपण साधारण 2 डाव तेल घेतलं आहे, थोडीशी मोहरी, जिरे, यानंतर यामध्ये थोडासा हिंग आणि आपलं हे वाटण आता आपल्याला यामध्ये टाकायला हरकत नाही आहे. आणि फ्लेम इथं बिलकुल लो करा, थोडासा वेळ लागेल परंतु आपल्याला हा अगदी ज्याला आपण काय म्हणूया की मसाल्यांचा जो दरवळ आहे तर सगळीकडं अगदी असा घरभर पसरला पाहिजे, अगदी बाहेरपर्यंत पसरला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला याला परतत राहावं लागणार आहे. आणि हळूहळू मसाला तेल देखील सोडायला लागेल, त्यावरून आपल्याला अंदाज येईलच. आणि आता यामध्ये आपण कूट भरून ठेवलेले वांगे आता टाकायला हरकत नाही आहे. तर या प्रकारे सर्व वांगे आपण यामध्ये ॲड केले आहेत. थोडंसं मिक्स करून घ्या जेणेकरून हा मसाला जो आहे वांग्यांनाही थोडा बहुत लागायला हवा. आता ॲक्च्युली हे वाटण आपल्याला वाटू शकतं असं की हे वाटण वांग्यामध्ये का नाही भरलं, तर यामध्ये आपण बहुतांश मसाले कच्चे टाकलेले होते, हळद वगैरे, आणि थोडेसे ते परतून वांग्यामध्ये जर भरले असते तर मग ते व्यवस्थित परतले जात नाहीत, तर त्यामुळं आपण ते सेपरेटली परतून घेतले आहेत. आणि दाण्याचा कूट शेंगदाणे भाजलेले असल्यामुळं त्याला गरज नव्हती. एक 2 मिनिटाची फक्त वाफ काढली आणि आता आपल्याला अगदी उकळतं गरम पाणी टाकायचं, पण खूप नाही, अगदी शिंपडल्यासारखं इथे अर्धी वाटी आपण टाकले. आणि गरजेनुसार आता ही जांभळी वांगी थोडीशी लवकर शिजतात, परंतु हेच जर काटेरी गावरान वांगी असतील तर त्याला शिजायला थोडासा अधिक वेळ लागतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला एक 5 ते 7 मिनिटाची वाफ द्यावी लागणार आहे. तर या प्रकारे इथे पुन्हा एकदा आपण वाफ दिली आहे. आणि आता ही वांगी थोडीशी कोवळी असल्यामुळं आणि ही जांभळी वांगी तशीही लवकर शिजतात, किंवा गरज वाटल्यास तुम्ही अजून थोडंसं गरम पाणी टाकून पुन्हा एकदा त्याला शिजवू शकता. आणि या प्रकारे आपला हा पहाडी बैंगन मसाला ढाब्याच्या पद्धतीचा आणि अगदी तशीच चव असलेला बिलकुल तयार आहे. कशाही बरोबर एन्जॉय करा, अगदी मजा येईल.